मित्रांनो, आजच्या या धावपळीच्या जीवनात आपले मन शांत ठेवणं आपल्याला जमत नाही. आपल्या मनाची अवस्था अशी असते की ते सतत कुठेतरी भटकत राहतं. विविध विचार आपल्या मनात येत असतात जे आपल्याला त्रासदायक आणि अस्वस्थ करतात. ना आपण शांतपणे झोपू शकतो, ना आपण शांतपणे जगू शकतो. यामुळे आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. अशांत मनामुळे आपण आपलं जीवन योग्य पद्धतीने जगू शकत नाही. चिंता आणि बेचैनी सतत आपल्या मनात असते. असं म्हणतात, जर तुमचं मन शांत झालं तर तुम्ही जगातील कुठल्याही गोष्टीवर विजय मिळवू शकता. पण शांत झाल्यावर तुम्हाला असीम सुख आणि शांतीचा अनुभव येईल. या गोष्टी लक्षात घेऊन आज आपण हेच जाणून घेऊ की मन कसं शांत करावं. एकदा एक माणूस महात्मा बुद्धांकडे आला. त्याने बुद्धांना सांगितलं, तुम्ही नेहमी ध्यान करण्याचं म्हणता, पण माझ्यासाठी ध्यान करणं खूप अवघड आहे. थोडा वेळ पण मी डोळे बंद करून शांत बसू शकत नाही. माझं मन सतत अस्वस्थ राहतं आणि काही ना काही विचार करत असतं. जेव्हा मी ध्यान करायला बसतो तेव्हा माझ्या मनात विचारांचा मोठा गोंधळ सुरू होतो. लोकांबद्दल विचार येतात, माझ्या आयुष्यातील घटना आणि भविष्याबद्दल विचार येतात. असे कितीतरी विचित्र विचार माझ्या मनात सतत येत असतात. मी ते विचार थांबवायचा प्रयत्न करतो पण थांबत नाही आणि माझं ध्यान तुटतं. हे सर्व बोलून तो महात्मा बुद्धांकडे पाहतो आणि विचारतो, बुद्ध, या समस्येवर काही उपाय सांगा. बुद्धांनी शांतपणे ऐकून घेतलं आणि म्हणाले, मी काय उपाय सांगू? विचार कर, जेव्हा तुझं मनच तुला काही वेळ डोळे बंद करून बसू देत नाही, त्याचा तुझ्यावर किती ताबा आहे ते बघ. बुद्धांचं बोलणं ऐकून त्या माणसाने उत्तर दिलं, बुद्ध, मी खूप विचार केला पण मला यावर काही समाधान मिळालं नाही, म्हणून मी तुमच्याकडे आलोय. आता तुम्हीच मला मार्ग दाखवा. बुद्धांनी त्या व्यक्तीकडे शांतपणे पाहिलं आणि काही क्षण विचार केला आणि मग बोलले, आज मी तुला अशा चार सवयीबद्दल सांगणार आहे ज्या सोडल्यावर तुझं मन स्थिर होईल आणि तू शांतपणे जीवन जगू शकशील. बुद्ध म्हणाले, पहिली सवय म्हणजे इतरांच्या मनात काय चाललं आहे हे वाचण्याचं सोडून दे. तुम्ही आणि तुमच्यासारखे अनेक लोक हेच चूक करतात की ते इतरांच्या मनातील विचार वाचण्याचा प्रयत्न करतात, जसं की समोरचा व्यक्ती माझ्याबद्दल असा विचार करत असेल. हीच सवय तुम्हाला सर्वात जास्त बेचैन आणि अस्वस्थ करते. बऱ्याच लोकांना वाटतं की इतर लोक त्यांच्याबद्दल नकारात्मक विचार करत आहेत, जसं की दुसरे लोक माझ्या प्रगतीने जळत आहेत, मी त्यांना आवडत नाही किंवा मला मदत करू इच्छित नाहीत. अशा अनेक नकारात्मक गोष्टी ते त्यांच्या मनात बसवतात आणि त्याच विचारात अडकून राहतात. हे लोक इतरांकडून बदला घेण्याचे मार्ग शोधतात, त्यांना कमीपणा दाखवण्याची संधी शोधतात. हे नकारात्मकता त्यांना सतत दुःख आणि त्रस्त ठेवते आणि ते अधिक अस्वस्थ होतात.
त्यामुळे इतर लोक काय विचार करत आहे याचा अंदाज बांधणं बंद करा. जर वाचन करायचंच असेल तर स्वतःच्या विचारांचं करा. तुमच्या मनात काय चाललंय, तुम्ही नकारात्मक विचार किंवा वाईट सवयींमध्ये तर अडकला नाही याचा विचार करा. बुद्ध पुढे म्हणाले, दुसरी सवय म्हणजे यश प्राप्त न झाल्यावर लोक हसतील असं वाटणं सोडून द्या. लोक हसतील तर हसू द्या. अपयशावर हसणे हे लोकांचं काम आहे. कारण जर तुम्ही यशस्वी झाला तर हेच लोक तुमचं कौतुक करतील, तुम्हाला सन्मान देतील, तुमच्यावर गर्व करतील. जर तुम्ही यश मिळवल्यावर त्यांच्याकडून कौतुकाची अपेक्षा ठेवली तर असफलतेवर त्यांच्या हसण्याने तुम्ही दुःखी होऊ नका. समस्या अशी आहे की आपण माणसं असफलतेला वाईट मानतो, पण यशापेक्षा अयशस्वी होणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण अपयशाशिवाय यशस्वी झालेल्या व्यक्तीमध्ये गर्विष्ठपणा आणि इतरांना स्वतःहून कमी समजण्याची भावना निर्माण होते. कारण अपयश आपल्याला विनम्र राहायला, धीर धरायला आणि सतत प्रयत्न करायला शिकवते. म्हणून असफलतेला वाईट समजू नका. आणि जर तुमच्या कामात अपयश होण्याची शक्यता नाही तर याचा अर्थ तुम्ही तुमचं ध्येय क्षमतांपेक्षा कमी ठेवलं आहे. आणि जर लोक तुमच्यावर हसत नाही, तुम्हाला टोमणे मारत नाही, तुम्हाला वाईट बोलत नाही, तर तुम्ही आतून मरण पावलेले आहात. कारण तुम्ही मानसिक मर्यादांच्या पलीकडे जाऊन काही नवीन करण्याचा प्रयत्न करत नाही. लक्षात ठेवा, असफल होण्याचं धाडस नसेल तर तुम्ही कधीही मोठं ध्येय साध्य करू शकणार नाही. त्यामुळे अपयशी होण्याचं आणि लोकांच्या हसण्याचं भय सोडा. बुद्ध पुढे म्हणाले, तिसरी सवय म्हणजे वेळ घालवणं सोडून द्या. लोकांना वाटतं की ते वेळ घालवत आहेत, पण प्रत्यक्षात वेळ त्यांना घालवत असते. लोक वेळ व्यर्थ गोष्टींमध्ये घालवत असतात. याचं एकमेव कारण म्हणजे त्यांना असं वाटतं की त्यांच्याकडे खूप वेळ आहे, पण सत्य असं नाही. कारण त्यांच्या पूर्वीच्या लोकांनाही असंच वाटत होतं की त्यांच्याकडे भरपूर वेळ आहे, पण त्यांना समजलंच नाही की कधी वेळ निघून गेली आणि त्यांचं आयुष्य संपलं. आणि जेव्हा त्यांना त्यांच्या चुकांचा अंदाज आला तेव्हा वेळ त्यांच्या हातून निसटली होती. शेवटी फक्त पश्चाताप शिल्लक राहिला होता की सगळं आयुष्य व्यर्थ कामांमध्ये घालवलं, स्वतःला ओळखण्याआधीच, जीवनाची सत्यता समजण्याआधीच. म्हणून जोपर्यंत हे जीवन आहे त्याचा सदुपयोग करा, चांगल्या कामांमध्ये घालवा, स्वतःला ओळखण्यात, इतरांना मदत करण्यात, लोकांना योग्य मार्ग दाखवण्यात आणि मानवतेच्या कल्याणासाठी काम करण्यात. आणखी एक गोष्ट म्हणजे वेळ वाया घालवून आजवर कोणालाच आनंद मिळाला नाही. जरी क्षणिक आनंद मिळाला तरीही जेव्हा तुम्हाला शुद्धी येते आणि तुम्ही पाहता की किती वेळ वाया गेला तेव्हा स्वतःवरच राग येतो आणि तुम्ही पश्चातापाच्या भावनाने भरून जाता. मग हीच पश्चातापाची भावना तुमच्यात तणाव निर्माण करते आणि तुम्ही अस्वस्थ होऊ लागता आणि मग तुम्ही सतत त्या चुकांबद्दल विचार करत राहता आणि तुमचं कुठल्याही कामात लक्ष लागत नाही आणि तुम्ही उदास होऊन जाता. हे चक्र सतत चालू असतं, ज्याची सुरुवात झाली होती वेळ वाया घालवण्यापासून. म्हणूनच वेळ वाया घालवणं बंद करा आणि ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या करा.
बुद्ध पुढे म्हणाले, चौथी सवय म्हणजे हे सोडून द्या की माझ्यापेक्षा मोठे लोक नाही करू शकले तर मी कसा करणार. खरं म्हणजे स्वतःची इतरांशी तुलना करणं व्यर्थ आहे, कारण प्रत्येकाची परिस्थिती आणि विचार वेगवेगळे असतात. जर इतर लोक काही करू शकले नाही तर काय झालं, कदाचित तुम्हीच ते करू शकाल. कारण अनेकदा इतिहास तेच लोक घडवतात ज्यांच्याकडून फारशा अपेक्षा नसतात. ज्याला तुम्ही मोठं समजत आहात आणि विचार करत आहात की त्यांना नाही जमलं तर मला कसं जमेल, हेच तुमची विचारधारा तुम्हाला त्रास देते आणि दुःखी करते. आणि होऊ शकतं ज्याला तुम्ही मोठं समजत होता त्याने कधीच इतका प्रयत्न केला नसेल, फक्त प्रयत्नाचं नाटक केलं असेल. कारण अनेक लोक कधीच तेवढी मेहनत करत नाहीत जितकी त्यांना यश मिळवण्यासाठी करायला हवी, आणि मग लोकांना दाखवायचा प्रयत्न करतात की मी खूप मेहनत केली होती पण माझं नशीबच खराब होतं. हेच ते लोक असतात जे इतरांना सांगतात की जेव्हा मी इतका प्रयत्न करूनही यशस्वी होऊ शकलो नाही तर तुम्ही कसे होणार. परंतु आतल्या आत त्यांना हे देखील माहीत असते की त्यांनी जितके प्रयत्न करायला पाहिजे होते तितके त्यांनी केलेच नाही. हे फक्त इतरांच्या नजरेत स्वतःची इज्जत वाचवण्यासाठी आणि या भीतीने की इतर कोणी त्यांच्यापेक्षा पुढे निघून जाईल, अशा प्रकारचे लोक त्यांच्या अपूर्ण प्रयत्नामुळे घाबरलेले असतात आणि इतरांनाही घाबरवतात. जेव्हा मी करू शकलो नाही तर तू कसा करू शकशील. म्हणून इतर कोणत्याही अपयशी व्यक्तीकडे बघून विचार करणं सोडून द्या की तुम्ही देखील अपयशी व्हाल. तुम्ही फक्त तुमचा सर्वोत्तम प्रयत्न करा आणि बाकी सर्व वेळेवर सोडा. बुद्ध पुढे म्हणाले, जर तुम्ही या चार सवयी सोडल्या तर तुमचं मन पूर्ण शांत होईल आणि मग तुम्ही जिथे हवं तिथे तुमचं मन एकाग्र करू शकाल. हे सांगून बुद्ध शांत झाले आणि त्या व्यक्तीला आता कळलं होतं की त्याला काय करायचं आहे. त्याने मनाशीच ठरवलं की या चारही सवयींना तो सोडेल आणि त्याने बुद्धांचे आभार मानले आणि तिथून निघून गेला. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच प्रेरणादायक कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.